मित्रांनो, हा आहे ना भाऊ साळुंके, माझ्या बालपणीचा मित्र आहे आणि माझ्या अगदी जवळच राहायचा हा. त्याच्यामुळे लहानपणापासून आम्ही दोघ जण एकदम जवळचे मित्र होतो. आणि त्याचा हा केस कापण्याचा व्यवसाय आहे आणि त्याचं गाडीवर सगळं हे दुकान आहे. हे बघितलं असेल तुम्ही, कटिंग करतोय आणि आज विहानची कटिंग करण्याचा योग आला.
पूर्वी पूर्वी आजोबांबरोबर फिरून करायचा.
आणि त्याचे आजोबा पण असे गावात वस्तीवरती जाऊन केस कापायचा व्यवसाय करायचे आणि त्यांनी बघितलं होतं लहानपणी त्याचे आजोबा कसे केस कापायचे.
कालांतराने. हम्म.
त्यांच्याकडे एक विशिष्ट प्रकारची चामड्याची पिशवी होती, धोकटी म्हणायचे त्याला, आणि त्या धोकटीमध्ये त्यांचं सगळं साहित्य असायचं.
हां, दोकटी. दोकटी. फिरून धंदा व्यवसाय ज्वारी बाजरीवर.
आणि ते पूर्वी काय असं पाचुंदा वगैरे घेऊन कटिंग करायची काहीतरी पद्धत होती त्यांची.
धान्य धान्य धान्य.
धान्यावर शेतकऱ्यांकडनं वर्षाकाठी काय ज्वारीचा वगैरे त्यांना मिळायचा आणि त्याच्यावर ते वर्षभर त्यांची कटिंग करायचे. नंतर न काय झालं, भाऊच्या डोक्यात आलं, गावात त्याचं एकदम असं चकाचक असं सलून आहे, दुकान आहे त्याच्या चांगलं गावात स्वतःचं वैयक्तिक.
दुकान.
पण नंतर न मध्येच कोरोना आला आणि कोरोनामध्ये सगळी दुकानं बंद झाली आणि लोकांचे केस वाढले, कटिंग वाढले, दाढी वाढले आणि कोणी कटिंग करायलाच तयार नव्हतं.
गैरसोय. गरीब.
मग ह्या भाऊनी काय केलं, गावोगावी किंवा वस्तीवर जाऊन सगळ्या लोकांचे केस कापायचा निर्धार केला आणि त्यांनी त्याच्या ह्या दुचाकीवरच बघा कसं सलून बनवलंय.
निर्धार केला.
सगळं साहित्य त्याचं या पिशवीमध्ये आहे. चला आता आपण भाऊकडे जाणून घेऊ की त्यांनी ही सुरुवात कशी काय केली.
प्रत्येकाच्या घरी.
भाऊ जरा कटिंग थांबव, मला सांग की हा व्यवसाय तू परत फिरून करायचं कसं काय ठरवलं?
हम्म.
आता बघितलं तर सगळे तरुण अगदी चकाचक सलून, असं एकदम मस्त एसीचं सलून असतंय आणि तो असं पारंपरिक आपलं जे आजोबांच्या काळामध्ये केस कापायचा तो तसं आता तू परत चालू केलं.
हां.
नेमकं तुझं कसं काय डोक्यात आलंय, का तुला करावं वाटलं?
पूर्वी मी शाळा शिकत शिकत असताना आपलं आजोबांबरोबर थोडं थोडंसं काम शिकलो, दाढी वगैरे करायला.
बरं
आणि एक दोन एक वर्ष काम केल्याच्या नंतर मी आपलं अं, शाळावरती काय लक्ष लागलंच नाही त्यावेळेस.
बरं.
चार पैसे मिळायला लागले, त्याच्यामुळं शाळा अशी बंदच करून टाकली. आणि वाड्यावरती जाऊन काम करायचं. कोणाचे ज्वारी बाजरी वगैरे काय पूर्वी असायचं, ते जेवढं दिलं तेवढं घ्यायचं. वर्षभर त्यांच्या दाढी कटणी वगैरे करायची आणि यायचं घरी. ते तर वस्तीवरती गेल्यावर कधी चहा मिळायचा प्यायला, कोणी जेवण असायचं, कोणी सणासुदीला आपलं काय असेल ते सण वाढून द्यायची, अशी पूर्वी पद्धत असायची. त्याच्यानंतर मग कालांतराने काळ बदलल्याच्या नंतर गावामध्ये दुकानं नसायची आणि हळूहळू भांडवल आले, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आल्याच्या नंतर असं झालं की थोरल्या भावाने विचार केला की आपण गावामध्ये एक छोटंसं सलून टाकू. विचार झाला, भांडवल नव्हतं, इकडून तिकडून चार पैसे गोळा केले आणि केलं आपलं साधारण साध्याशा टपरीमध्ये चालू केलं. व्यवसाय नवीन टेक्नॉलॉजी आल्यामुळं कस्टमरचे म्हणजे हे झालं जास्त, आपला आवड निर्माण झाली त्यांना की बाबा वेगळं काहीतरी. मग ते पैशाचा विचार करत नव्हते, बाबा चला हे हेअरस्टाईल वेगळी ते वेगळी. तिथून नंतर असा काळ झाला की सगळेजण पैशावरतीच करायला लागले आणि जुना काळ बंद झाला. ज्वारी धान्य वगैरे द्यायचे ते बंद झालं. असे दहा पंधरा वर्षे व्यवसाय चालू आहे, आता सध्या बी चालू आहे. आणि मध्येच एक असं निसर्गाचं मनाचंच थोडक्यात संकट आलं, नैसर्गिकच संकट आलं की कोरोनाचा एक काळ आला, भयंकर असा रोग. त्या रोगामध्ये असं झालं की काही कुणाला कळानाच हा रोग कसा आहे काय आहे ते. मग डॉक्टर लोकांनी म्हणले की बा हा भयंकर रोग आहे, ह्याच्यापासून असा त्रास होतोय तसा होतोय. मग हळूहळू ते कोरोनाची बंदी आली की हा रोग काय आटोक्यात आहे ना, लोकांचं म्हणजे हाल व्हायला लागले, खाण्याचे पिण्याचे सगळेच सगळेच व्यवसाय ठप्प झाले. त्याच्याबरोबर आमचा पण व्यवसाय ठप्प झाला. आणि आमचं कसं आहे, हातावरचं पोट असल्यामुळं हे केलं तरच चार पैसे किंवा घर चालायचं. पर्याय बंद झाला पूर्ण टोटली. काय करायचं आता, कुणी कुणाच्या दारात येऊन द्यायना, काय व्हायना, पैसे तर नाही तर मग काय करायचं पर्याय, सगळं बंद पडलं, खायचं वगैरे सगळं. मग कोणीच केस कापाना. मला काही लोक म्हणले बाबा मग आमच्या घरी काय नाही आजारी कोण, ये बाबा इकडं. तरी पण भीती वाटायची म्हणून एक महिना दोन महिने काही गेलो नाही. पण नैसर्गिकरित्या असं झालं, पूर्ण पर्याय बंद झाल्यामुळं खायचे हाल, दवाखान्याचे जायचं म्हणलं तरी चार पैसे नाही तर मनाचा एक कोण धाडस करून चला म्हणलं, जिथं कुणी आजारी नसेल तिथं जायचं आणि केस कापून यायचं. हा व्यवसाय गपचीप चालू केला. वाड्या वस्ती जाऊन कुठं झाडात एखाद्या बसायचं, लांब कुठं राना शेतामध्ये जायचं, दाढी वगैरे करायची त्याची आणि माघारी यायचं. ते हळूहळू जाहिरात झाली. जो माणूस चकाचक होईल तो दुसरा जो चकाचक नाही तो विचारायचा, अरे बाबा तू कुठं दाढी केली. मग तो माणुसकीच्या नात्याने हळूच सांगायचं की बाबा त्या भाऊ साळुंक्याकडे केली या. तो फोन करायचा, त्याने फोन केला की तो यायचा. मग आपण म्हणायचो बाबा तुझ्या तिकडं कसं आहे वातावरण, हे कसं आहे ते कसं आहे. काही लोक खरं बोलायची, काही लोक खोटं सांगायची की आमच्या इकडं कोणी नाही आजारी. नंतर मी बाहेरनं चौकशी केली तर ठराविक वस्तीवरती असायचे लोक. ह्याची दक्षता घेत घेत आपलं हळूहळूच काम चालू केलं. नंतर असं प संकट आलं की घरातली घरातच की सर्वजण म्हणाले की तुझ्यामुळं आमच्या घरी सर्वांच्या कोरोना येईल. कोरोना येईल म्हणल्यावर मग आता काय करायचं? मी परत व्यवसाय बंद केला. परत एक महिना बंद केल्यावर परत आणखीन तेच परिस्थिती रिटर्न आली की कोरोना काय बंद व्हायना, काळ वाढत चालला, परिस्थिती नाजूक होत चालली, आता काय करायचं? सर्व इलाज बंद झाले. मग एक आत्मविश्वास थोडासा वाढवला आणि रोगप्रतिकारक शक्ती मुळातच आपल्याकडे जास्त असल्यामुळं एवढं काय वाटलं नाही. आणि एक मित्र होता सरकारी हॉस्पिटलमध्ये, त्यांनी मला ह्युम्युनिटीच्या कॅल्शियमच्या गोळ्या आणि एक पावडर होती ती दिली. तो मला ज्यावेळेस तू बाहेर पडशील ना हे खायचं आणि जायचं, तोंड पॅक बांधायचं, सॅनिटायझर मारायचं. मग प्रत्येक कस्टमरला पहिलं सॅनिटायझर करायचो, हातावरती तोंडावरती सर्व हे सलूनचे साहित्य त्याच्यावरती मारायचं आणि काम चालू करायचं. असं करत करत जम बसला थोडासा, जरा लोकांना बी बरं वाटलं, घरी येऊन सेवा करतोय, आपल्या लहान मुलांची केस वाढले, आता आजारी पडायला लागले, सर्दी खोकला आणखीन जास्त वाढायला लागले. त्याच्यातून असे एक अनुभव आला की काही लोक ज्यांना कधी काळी वस्तारा धरता येत नव्हता असे लोक दाढी करायला शिकले. त्याच्यातून एक परिणाम आमच्या व्यवसायावर झाला की साठ सत्तर टक्के लोक घरीच दाढी करतात आता. ओनली फक्त आम्ही कटिंग आणि कटिंगला आलाय म्हणून दाढी करतात आमच्याकडे, हा विषय झाला आहे. आणि मग नंतर काय आयुर्वेदिक बाबा म्हणले ते ह्याचा झाडपाला खा, त्याचा झाडपाला का पाला खायचा, त्याने रोग कमी होतो, ह्याने होतो. नंतर मग ते एक वनस्पती होती, काय त्याचं नाव बघा, गुळवेलाचा काढा. गुळवेलाच्या काढ्याने बराचसा फरक पडायला लागला. मग आमचे थोरले बंधू रोज बाहेरून फिरून आले की सर्वांना वाफ द्यायची, गुळवेलाचा काढा करायचा, ते खायचं, आम्ही सर्वजण तेच करायचं. आंबी हळद आयुर्वेदिक ते गरम करून ते प्यायची. त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये कधीही त्याचा काही परिणाम झाला नाही.
बघा मित्रांनो, अख्खं गावभर फिरला तो कोरोनामध्ये, सगळ्यांच्या कटिंग केल्या, दाढ्या केल्या, पण त्यांच्या घरामध्ये कोरोना आलाच नाही. अशी ही भाऊची कहाणी आहे आणि मला तुमच्या समोर आणावी वाटली म्हणून मी आज तुमच्या समोर हे आणलेले आहे.
कॉन्फिडन्स असावा कुठलं.
असं धन्यवाद भाऊ, असेच गावातल्या लोकांची अजून अं, सेवा तुझ्या हातून घडो आणि तुझा व्यवसाय दिवसेंदिवस असाच भरत जावो अशी तुला शुभेच्छा आणि सदिच्छा. ओके.
ओके.